Maharaj, Kalapati, Bhupati, Prajapati, Gunaratna Shripati, आमच्या व्याजला, आमच्या बाजारपेठीत नायक मंदित राजनीती धुरंधर बहुला प्रताप अंधर सत्य सना सनादी वला राजा शिव श्रीमद बालाजी. Lata Mata, Mari Swami, Parvati Pati Mata.
हा, हे ना, हा, हा. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार.
आणि मग?
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
हे लागना पार, लागना पार.
अरे लागना पार, लागना पार.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. हा. हरी हरी हो.
अहो, काय सांगता नाईक?
अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनिम, येढा मांडून या लई ये. आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
मांडली. काय मांडली?
अरे युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली.
युगत मांडली,
अरे युगत मांडली, राजानं युगत मांडली.
युगत मांडली, युगत मांडली.
बघा, बघा, बघा.
युगत मांडली.
राजांनी आता
शिवरायांनी.
महाराजांनी.
अशी ही युगत पंताची जुबान सिद्दीच्या खेम्यात पंत तो जिभेन.
शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो. शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हे शिव बसवत भेटाया येणार सुलूक होणार हो.
हो हरी हो हरी हो.
रो देवा, नाईक सुलूक होणार.
आता राजांच्या मनीचं कुणा
कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घाली सेने? दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबारा झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." त्यानं विडा उचलला. ये नव्ह तेच अफजल खान, ये नव्ह तेच अफजल खान, जिता जागता जजऊ शैतान. खान बोलला छाती ठोकून, दरबारा टाकत शिवबाला चिरडून. फाटले बगळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापेल चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत टेचीत. खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वारं? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, इकडे मोगल, पलीकडे इंग्रज जातो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुंदर? चिंतेत पंत सरदार. वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा टेचावा? डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचं सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान. शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
Very nice.
प्रतापगडच्या पायथ्याशी राहिला बेगम नाही शिवाजी महाराजांच्या शोभाच्या संगती मला, शोभाच्या संगती मला, शिवाजी राजाला पाहून, शिवाजी राजाला पाहून तो खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जा, आओ खरा मारतो हजारी रोखून वैरी जिरार जी जी जी. पण आपल्याला म्हणजे करता करता चेला नुसता रणधोड मारते न्यारी, रणधोड मारते न्यारी, चल चित्ताची सावत मारी ओ जी जी जी. हल्याने राजा आलिंगन दिलं आणि सगळा केला. ह्याचा अभिमान मानला, ह्याचा अभिमान मानला, पट्टीचा वार त्यांनी केला, खरखर आवाज झाला, चिलखत होता अंगाला, असा वार उगा गेला, खाली हडबडला, तितक्यात मारताना पोटामध्ये पिछवा ढकलला, पोटामध्ये पिछवा ढकलला, वाघनख्याचा मारा केला, टाटारा फाडला पोटाला, तडे गेला खांदा बाहेर आला. प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप गेले, पावन गेला, कृष्णेचा घाट, गुडमाची लावली वाट, बर्डीशाहीचा मांडला ताट. जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी.
Very nice. Very nice.
की स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत मला शिवरायांबद्दल माझे मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार. महाराष्ट्राचे आदिदैवत, भूपती, नभपती, पृथ्वीपती, विश्ववंदनीय राजाधिराज, योगीराज, श्रीमंत योगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्यांच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडतो, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो, अशा माझ्या मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी आर्या. आज मी येथे एका अशा महामहान पुरुषाची गाथा उलगडणार आहे ज्याचा मला तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखा तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला, वाघ नख्याने अफजल खानाचा कोथळा फाडून काढला, स्वर्गात गेल्यावर त्याला देवांनी झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. आज या मातीत जन्म घेतलेल्या मुलाला सांगावे लागत नाही की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, कारण जन्मताच इथली माती त्यांच्या मनामध्ये शिवरायांचे नाव कोरून ठेवते. शिवछत्रपती हे नाव संपूर्ण देशातच नव्हे तर संपूर्ण जगाच्या कानाकोपऱ्यात सर्वत्र पसरले आहे. कोण होते हे शिवाजी? असे कोणते काम त्यांनी केले होते की आज 350 वर्ष उलटून गेली तरी त्यांच्या नावाचा जय जयकार होतो? इथल्या लोकांना तर सोडाच, पण इथल्या गारखोऱ्यांना जरी विचारले की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते तर ते सांगतील, रुद्राचा अवतार, तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचरा त्या सह्याद्रीला आणि विचरा त्या लहरी सागरांना, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. कोणे एकेकाळी आम्ही जनावरांसारखं जीवन जगत होतो. आमचं आमच्या अन्नधानावर तर सोडाच, पण आमच्या देहावर देखील आमचा अधिकार राहिला नव्हता. माणसं व जनावरे तर सोडाच, पण मंदिरातले देव देखील मंदिरात सुरक्षित राहिले नव्हते. जर कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा आणि जर कोणी नडत असेल तर त्याला मराठ्यांची जात दाखवा, अशी शिकवण जिजाऊंकडून शिवरायांना मिळत गेली. जाता जाता एवढेच म्हणून जाते की आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या राजाचा दरारा, माझ्या राजाचा दरारा. धन्यवाद.
राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन व येथे उपस्थित माझे सर्व मित्रमैत्रिणींनो, काल 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. हा दिवस आपण शिवजयंती म्हणून साजरा करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे लाडके राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांना जिजाऊंकडून उत्तम संस्कार दिले गेले व पिता शहाजीराजांकडून शौर्याचा वारसा लाभला. तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का? शिवनेरीमध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. त्याच्यामधले पहिले अक्षर शिव आणि रायगडावर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्याच्यामधले दोन अक्षर राय, हा शब्द मिळून तयार होतो शिवराय. शिवाजी महाराजांसाठी माझी एक छोटीशी कविता. अड्याल जेजुरी पड्याल सोनोरी मधी वाहते करा, अड्याल जेजुरी पड्याल सोनोरी मधी वाहते करा, पुरंदर हा शोभून दिसतो शिवाजींचा तुरा, पुरंदर हा शोभून दिसतो शिवाजींचा तुरा. धन्यवाद.
यांच्याबद्दल पोवाडा सांगण्यासाठी आज सेकंड स्टँडर्डमधील रुद्रा एक पोवाडा म्हणून दाखवणार आहे आपल्या सगळ्यांना. आपण शांतपणे ऐकून घ्यायचा आहे तो.
खूप खूप शुभेच्छा. माझे नाव रुद्रा चंद्रशेखर जगताप. मी इयत्ता दुसरी. आज शिवजयंतीच्या निमित्ताने मी एक पवाडा सादर करीत आहे. महाराजांची कीर्ती बेभान होती. महाराजांची कीर्ती बेभान, भल्या भल्यांना फुटला घाम.
कोण घाली याला येसन, दरबारी घुसली बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झालं गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. एवढ्यात एक सरदार उठला आणि तो म्हणाला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, हे नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान, जिता जागता जणू सैतान. खान बोललं छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान बोललं छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. त्याचं घोडदळ पायदळ, त्याचं घोडदळ पायदळ, अंगी 10 हत्तींचं बळ, अंगी 10 हत्तींचं बळ. पाहणारा कापे चळचळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटे त्याला चिरडीत, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजांची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? राजांची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुंदर, चिंतेत पंच सरदार. काय लढवावा हुंदर, चिंतेत पंच सरदार. राजा
Like to sing Powada with me? Okay, I will sing for you and then you will sing after me, okay? Let's start. Chhatrapati शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा, त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण, बांधुनी गाजवी रण समरांगण. हिंदवी स्वराज्याचे तोरण, बांधुनी गाजवी रण समरांगण. माय भवानी प्रसन्न होऊनी देई साक्षात्कार, देई साक्षात्कार. छत्रपती शिवरायांचा.